मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. महाराष्ट्राच्या 264 नगरपरिषदा नगरपालिकांचे मतदान 2 तारखेला 2 डिसेंबरला पार पडले होते. उर्वरित मतदान आज हा व्हिडिओ पब्लिश होतो आहे त्या दिवशी 20 तारखेला झालेले आहे. या मतदानाच्या एक दिवस आधी जेफ्री इप्स्टीन हा कुप्रसिद्ध गुन्हेगाराशी, सेक्स ट्रॅफिकरशी संबंध असल्याचे बाहेर येईल आणि नरेंद्र मोदींना राजीनामा द्यावा लागेल, परिणामी भाजपचा एक मराठी नेता पंतप्रधान होईल अशी विचित्र भविष्यवाणी काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी काही दिवस मागे केले होते. हे भाकीत इतके विचित्र आणि बालिशपणाचे होते की यात काही दम नाही हे अगदी शाळकरी पोरगंसुद्धा सांगू शकलं असतं. त्यामुळे जरी या इप्स्टीन फाईल्सनी बऱ्याच मोठ्या मोठ्या व्यावसायिकांच्या आणि अमेरिकन राजकीय नेत्यांचे भिंग फुटले असले तरी याचा भारतात काहीही परिणाम झालेला नाही. पण मुद्दा तो नाही. पृथ्वीराज चव्हाणांसारखे गंभीर राजनेत्यांनी अशी बेजबाबदार वक्तव्य का करावी? चव्हाण काही संजय राऊत नाहीत, ते या राज्याचे मुख्यमंत्री राहून चुकले आहेत. कमाल म्हणजे आज ते आणि संजय राऊत एकाच पारड्यात तोलले जात आहेत. कारण चव्हाणांनी या मोदी राजीनामा देणार याच बरोबर भारताची ऑपरेशन सिंदूर दरम्यान पहिल्या दिवशी दाणादाण उडाली होती असे अजून एक तितकेच बेजबाबदार विधान केले होते. अगदी अशाच प्रकारचे इतकेच अपमानकारक विधानं संजय राऊत सतत करत असतात. हा काय प्रकार आहे? तर ही मुस्लिम आणि देशविरोधी मतदारांना किंवा ज्यांना भाजपचा राग आहे अशांना आकृष्ट करण्याकरता लढवलेली शक्कल आहे. धुरंधर चित्रपटामुळे पाकिस्तानची भूतो न भविष्यती छितू होते आहे. एक एक भारतीय गुप्तहेर ISIची यंत्रणा हलवून टाकतो हे मोठ्या पडद्यावर बघणे त्यांच्या भारतीय कझिन्सना अतिशय अपमानित करणारे आहे. मला वाटतं पृथ्वीराज बाबा त्यावर सर्वधर्मसमभावाची फुंकर मारत होते. सर्वधर्मसमभावाची भारतातली प्रणेती काँग्रेस पार्टीचे मालक राहुल गांधी 2022मध्ये म्हणाले होते की चीन हमारे सैनिकों को पीट रहा है. त्याआधी 2021मध्ये अखिलेश यादव मोहम्मद अली जिनांना स्वातंत्र्य सेनानी म्हणाले होते. काल TMCचे आमदार मदन मित्रा प्रभू श्रीराम मुस्लिम होते असं म्हणले. त्याआधी 6 डिसेंबरला हुमायूं कबीर TMCचे अजून एक माजी आमदार यांनी आपण बाबरी ढाचा परत उभं करणार अशी घोषणा केली. आणि फक्त पृथ्वीराज चव्हाणांसारखे राजकीय नेतेच नाहीत तर मोठे मोठे संपादक, बुद्धिवादीसुद्धा पंतप्रधान मोदींवरती हल्लाबोल करत आहेत. प्रश्न हा की हे सगळे कशा करता? म्हणजे हे लांगुल चालन करून मुस्लिमांना खुश करण्याचा प्रयत्न आहे हे तर नक्की. यामुळे या संपादकांना व्ह्यूज मिळतील आणि पैसे पण मिळतील, पण राजकीय पक्षांना काय मिळेल? तर ही सगळी चढाओढ विरोधी राजकीय स्पेस व्यापण्याची आहे. कारण येणारी कित्येक वर्ष आपण सत्तेत येणार नाही आहोत हे काँग्रेस आणि उबाठा जाणतात, पण विरोधी बाकांवर तरी बसायला मिळावे ही सगळी धडपड आहे. आज इथेच थांबतो. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.